सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनेलवर. आपल्याला लहानांपासून मोठ्यांपर्यंत उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणताही ऋतू असो, होणारा आजार म्हणजे सर्दी, खोकला. आज मी तुम्हाला सर्दी, खोकला, घशातील खवखव, बंद नाक या त्रासांवर घरच्या घरती घरी करता येणारा प्रभावी प्राणायाम रुटीन सांगणार आहे. हे प्राणायाम तुमची सर्दी कमी करेल, फुफ्फुसातील मार्ग मोकळे करेल, त्याचप्रमाणे श्वसन मार्ग देखील स्वच्छ करेल. तर चला सुरुवात करूया. आपण सर्वप्रथम कपालभाती प्राणायाम करणार आहोत. छान मॅटवर कोणत्याही आसनात बसायचं आहे, नाहीतर तुम्ही खुर्चीवर किंवा सोफ्यावर देखील बसू शकता. कपालभाती प्राणायामामुळे सर्दी, कफ निघून जातो, नाक मोकळं होतं आणि शरीरात उष्णता वाढल्यामुळे विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. तर कपालभाती प्राणायाम करताना हातांची द्रोण मुद्रा करायची आहे. त्याच्यानंतर डोळे बंद करून आपल्याला श्वास नैसर्गिकपणे घ्यायचा आहे आणि जोरात श्वास बाहेर सोडायचा आहे. तुम्हाला याची सविस्तर माहिती हवी असेल तर माझी कपालभाती प्राणायामाच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला आता माझ्याबरोबर सुरुवात करायचं आहे. वीस वीस स्ट्रोकचे आपल्याला दोन सेट करायचे आहेत. डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ, संथ श्वसन, संथ श्वसन. कपालभाती प्राणायाम सुरुवात करूया. रिलॅक्स. तीस सेकंद, दहा सेकंद आपल्या ह्याच्याप्रमाणे आपल्याला रिलॅक्स व्हायचं आहे. आणि नंतर दुसरा सेट सुरू करूया. रिलॅक्स. अनुलोम विलोम प्राणायाम. या प्राणायामामुळे श्वसन मार्ग मोकळा होतो, नाक बंद असेल तर आराम मिळतो, तसेच घसा देखील मोकळा होण्यास मदत होते. मग अनुलोम विलोम प्राणायाम करताना डाव्या हाताची ज्ञानमुद्रा करायची आहे, उजव्या हाताची प्रणव मुद्रा करायची आहे या पद्धतीने. त्यानंतर ते छातीजवळ या पद्धतीने घेऊन आपल्याला आधी उजवी नाकपुडी बंद करून डावीने श्वास घ्यायचा आहे. त्यानंतर डावी नाकपुडी बंद करून उजवीने श्वास सोडायचा आहे. त्यानंतर पुन्हा उजवीने श्वास घेऊन डावीने सोडायचा आहे. असं एक आवर्तन झालं. असे आपण पाच आवर्तन करणार आहोत. डोळे बंद, उजवी नाकपुडी बंद, डावीने श्वास घ्या,
आणि उजवीने सोडा. उजवीने घ्या, डावीने सोडा. पुन्हा डावीने श्वास घ्या, उजवीने सोडा. उजवीने घ्या, डावीने सोडा. पुन्हा डावीने घ्या, उजवीने सोडा. उजवीने घ्या, डावीने सोडा. पुन्हा एकदा डावीने श्वास घ्या आणि उजवीने सोडा. उजवीने घ्या आणि डावीने सोडा. पाचवा आवर्तन, डावीने श्वास घ्या, उजवीने सोडा. पुन्हा उजवीने घ्या, डावीने सोडा. आवर्तन पूर्ण करून हलकेच दोन्ही हात मांडीवर, डोळे हळूच उघडायचे आहेत. भ्रामरी प्राणायाम. भ्रामरी प्राणायामामुळे घशातील जळजळ कमी होते, श्वसनाला आराम मिळतो आणि त्यामुळे शांत झोप लागण्यास देखील मदत होते. मग भ्रामरी प्राणायामामध्ये दोन्ही कान आपल्याला अंगठ्यांनी बंद करायचे आहेत या पद्धतीने हलकेच. त्यानंतर बाकीचे बोट चेहऱ्यावर सेट करायचे आहेत, डोळे बंद, त्याचप्रमाणे हात या पद्धतीने, कोपरे सरळ. आता आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि त्यानंतर म चा आवाज करत श्वास सोडायचा आहे, मधमाशीसारखं गुंजन करायचं आहे. चला सुरुवात करूया. आपण हे तीन वेळा करणार आहोत.
हळूच हात मांडीवर, डोळे अलगद उघडायचे आहेत. आता आपण सिंह मुद्रा करणार आहोत. यामध्ये घशातील सायनस साफ होतो, त्याचप्रमाणे टॉन्सिल सुधारतात आणि आवाज देखील सुधारतो. तर मग आपल्याला या पद्धतीने बसायचं आहे किंवा आपण वज्रासन मुद्रेत सुद्धा बसू शकतो. आपण असंच बसूया, हात गुडघ्यांवर, त्यानंतर जीभ बाहेर काढून जोराने हा असा आवाज करायचा आहे. बघा तुम्ही माझ्याबरोबर करा. त्यानंतर हळूच डोळे बंद करायचे आहेत. एक ते दोन मिनिट शांत बसायचं आहे. छान रिलॅक्स वाटतंय. घशाचे स्नायू मोकळे झाले असतील. हळूच अलगद डोळे उघडायचे आहेत. सो सर्दी, खोकला, घशाच्या आजारावर तुम्ही हा छोटासा प्राणायाम रुटीन नक्कीच फॉलो करा आणि तुम्हाला काय अनुभव आले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सना, त्यांचे देखील आजार दूर पळून जाण्यासाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत योग करा, निरोगी राहा.